सिकलसेल तपासणी हाय मीडिया आलेली आहे, तर हाय मीडियामध्ये सिकलसेल तपासणी कसे करायचे हे तुम्हाला मी व्यवस्थित सांगतो.
मग मला करायचंय उद्या परवा.
किट फोडण्याच्या आधी किटचा लॉट नंबर, अजून मॅन्युफॅक्चर डेट सगळे चेक करायचं. नंतर किट फोडायची. किट फोडण्यामध्ये एक आपल्याला ॲन्युअल येतं बघा, त्याच्यामध्ये पूर्ण आपल्याला इंग्लिश आणि मराठीमध्ये माहिती दिलेली की किट काय काय साहित्य याच्यामध्ये आलेलं आहे, की तपासणी कशी करायची, हे सगळं याच्यामध्ये माहिती दिलेली. हां, त्याप्रमाणे आपण त्याला एकदा वाचून घ्यावे आणि त्याप्रमाणे आपल्याला किती साहित्य आले, काय आले, ती तपासणी आपल्याला होते याच्यामध्ये व्यवस्थित समजून घ्यायचं. याच्यामध्ये आपल्याला मॉलिक्युलर वॉटर एक बॉटल, मॉलिक्युलर वॉटर एक बॉटल, पोटॅशियम फॉस्फेट एक पावडर बेस, पोटॅशियम फॉस्फेट एक पावडर बेस, पोटॅशियम फॉस्फेट म्हणजे सायपोनिक एक बॉटल, पोटॅशियम फॉस्फेट सायपोनिक एक बॉटल.
म्हणजे 25 टेस्ट एका याच्यामध्ये होता.
हां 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 हे सायपोनिक आलेले PRचं. या अशाप्रमाणे हे 25-25 तपासणीचा सेट दिलेला आहे त्याच्यामध्ये. तर सर्वप्रथम काय करायचं, हे झाकण उघडायचं. आपण आता सोल्युशन तयार करू. हे झाकण उघडून पोटॅशियम फॉस्फेट हे सर्व टाकायचं. पोटॅशियम फॉस्फेट डायबेस हे पावडर टाकायचं.
तिकडे. RS.
हे सोडियम डायथोनेट आणि हे सायपोनिक.
हे सर्व पावडर या मोलिक्युलर वॉटरमध्ये टाकायचं, नंतरला शेक करायचं. 10 ते 15 मिनटं त्याला थोडंफार शेक करून घ्यायचं. हेच तुमचं झालं 25 तपासणीचं सोल्युशन तयार. त्याचप्रमाणे जर लाभार्थी आपल्याकडे 50 असेल तर दोन्ही किटचं आपण सोल्युशन तयार करून ठेवतो. जर लाभार्थी कमी असेल तर 25 टेस्टचं आपण सोल्युशन तयार करू शकतो. आता राहिला विषय याचा, याच्यामध्ये आपल्याला एका किटमध्ये दोन्ही मिळून 50 तपासणी होते. 50 प्लेन ट्यूब आलेले आहे, 50 कॅप आलेले आहे, एक ड्रॉपर आहे. हे सोल्युशन घेण्यासाठी हे ड्रॉपर राहतं. पिवळ्या टिप्स आलेल्या 50, जर पॉझिटिव्ह आले तर हे आपलं ब्ल्यू टिप्स वापरता येतात. त्याच्या आधी काय करायचं, आपण एक निष्कर्ष स्टँड आलेला आहे आपल्याकडे सिकलसेल तपासणी, तर निष्कर्ष पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आपल्याला याच्यात निष्कर्ष करता येतात. सॅम्पल आधी काय करायचं, तुम्ही प्रिक करा यांना.
आधी सोल्युशन घेऊन ठेवायचं टाकून.
सोल्युशन किती?
हे पिपेट, या पिपेटला आपण ते येलो टिप्स लावायचे. हे 15 मिनटं आपण सोल्युशन तयार करून झाले. याच्यात याचे 2 ml mark केलेलं आहे बघा.
हम्म.
हां, 2 ml पर्यंत आपल्याला ते सोल्युशन घ्यायचं. हां, ते कसं टाकायचं आहे या टेस्ट ट्यूबमध्ये, प्लेन ट्यूबमध्ये प्रिक करा.
टेस्ट ट्यूबमध्ये.
हॅलो.
ते ब्लड घ्यायचं 2 ml.
हो हो, आला होता फोन. कोण होतं ते?
त्याच्या आधी आपल्याला याला वरतून प्रेस करायचं आहे आणि दंबादंबाने ते सोडायचं.
हा का? हा हा. हा, नाही ते तुमचा फोन झाल्यानंतर आहे ना, अजून एक ते किशोर नाही का, त्यांनी
ते पूर्ण
ब्लड किती घ्यायचं?
पण केला वाटतं
ब्लड 2
किती?
एकाला फोन, तर त्याचा पण झाला वाटतं त्यांचा.
ml याच्यामध्ये सोडायचं. 2 ml 2 थेंब
हा, त्यांनी तुमच्या अगोदर त्यांनी
दोन थेंब.
घ्यायचा, वरतून बटन त्याला प्रेस करत करत आपण ते ब्लड याच्यामध्ये सोडायचं.
ते पण तुमच्या त्याच्यावरनच बोललेलंच आहे. तुमचा रिपोर्ट आणि 5 बायकांना नंबर त्यांनी सांगितलं आणि तेवढं सांगितलं.
नंतर टिप्स प्रत्येकाला वेगळी वापरती.
त्यांनी किशोरने त्यांचा हा सांगितलं.
50 टिप्स आलेले आहे आपल्या
त्यांचा फोन आला तुमच्या नंतर.
इथं टाकून ठेवायचं ठेवायचं.
वेस्टेजमध्ये त्याला टाकायचं. याप्रमाणे आपल्याला सिकलसेल तपासणी करायची.
का? हा, आधी तसे ते किशोर सर बोलले आधी त्याच्यामुळे ते मेडिकल चालत होतं.
आणि फॉर्मॅट दिलेलं आहे, फॉर्मॅटनुसार माहिती घ्यायची लाभार्थ्यांची. फॉर्मॅट भरल्या ANMनं तपासणी करायची, MPWनं तो फॉर्मॅट भरायचा आहे आणि CHO sickle cell mobile ॲपवर रजिस्ट्रेशन करायचं.
प्लॅनिंग हा, आहेत ना, त्यांना पण झालं.
याच्यामध्ये आता याला शेक करायचं का?
हा, इथं आहे म्हणतात दोन नंतर भेटणार भेटायला.
हां, याला चेक करायचं.
हा, आम्ही ते आणि ते दोघं जण, 5 जण.
निगेटिव्ह.
हा हा, चालेल.
बरं, निगेटिव्ह पॉझिटिव्ह कसं आहे?
निगेटिव्हचं काय करायचं? आता आपल्याकडे ते सॅम्पल नाही. जर आल्पन लाईन दिसली याच्यामधून ते सॅम्पल निगेटिव्ह. थोडं 10 मिनटं त्याला वेळ द्यायचा.
अरे, पॉझिटिव्ह आहे.
नाही, अजून 5-10 मिनिटं लागेल.
जर आपल्या लाईन दिसली त्याच्यामधून ते निगेटिव्ह, लाईन जर दिसली नाही ते सॅम्पल पॉझिटिव्ह.
अजून एक करा. यांचंही करा.
सॅम्पल पॉझिटिव्ह असेल आपण मग कसं महालॅबला ते सॅम्पल द्यायचं.
कॉटन. कॉटन घ्या.